आपण देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. या निमित्ताने amravati महानगरपालिकेच्या वतीने बडनेरा येथे मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत.
देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन amravati महानगरपालिका झोन क्रमांक चार बडनेरा येथील मनपा मैदानात मोठ्या उत्साहात साजरा झाला. मनपाचे सह आयुक्त धनंजय शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला शहरातील विविध शाळांमधील एनसीसी, स्काउट गाईड आणि पोलीस पथकांनी पथसंचलन करून तिरंगी ध्वजाला मानवंदना दिली. या प्रसंगी उपअभियंता श्रीरंग तायडे, अभियंता रवींद्र तांबेकर आणि संजय निकम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक, स्वातंत्र्य सैनिक तसेच हुतात्मा सैनिकांचे कुटुंबीय देखील व्यासपीठावर उपस्थित होते. सह आयुक्त धनंजय शिंदे आणि उपअभियंता श्रीरंग तायडे यांच्या हस्ते निमंत्रित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सह आयुक्त धनंजय शिंदे यांनी यावेळी एक झाड माँ के नाम या मोहिमेबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. या सोहळ्यानिमित्त शहरात सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. रस्त्यांवर खेळणी, रंगबिरंगी आणि तिरंगी फुग्यांची दुकाने सजली होती. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी पन्नास फुटांचा तिरंगा ध्वज घेऊन प्रभात फेरी काढली. स्वतंत्र दिन चिरायू हो च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
बडनेरा येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची आठवण करून देतो.